Beed Citizen live update.
Beed S P यांनी जिल्ह्यामध्ये मोटरसायकल चोरणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याचे आदेशित केल्याने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्या दृष्टीने प्रयत्न सुरू केले होते. आज स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की बीडमध्ये विविध ठिकाणाहून चोरी गेलेल्या मोटरसायकली या निलेश विष्णू गायकवाड याने चोरल्या असून तो सध्या त्याच्या राहत्या घरासमोर उभा आहे. अशी माहिती मिळाल्यावरून ताबडतोब पथकाने सदरील ठिकाणी जाऊन त्यास ताब्यात घेऊन चोरी केलेल्या मोटरसायकली कोठे आहेत याबाबत विचारपूस केली असता त्याने सदरील मोटरसायकली त्याचा साथीदार शिवाजी यल्लप्पा जाधव याच्याकडे विक्रीसाठी ठेवल्या आहेत असे सांगितले. त्यावरून शिवाजी जाधव याच्याकडून एकूण सात मोटरसायकल मिळून आल्या. त्याच्याकडून मिळून आलेल्या मोटरसायकलीवरून खालीलप्रमाणे मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. अशा एकूण सात मोटरसायकली किंमत अंदाजे चार लाख चाळीस हजार रुपयाचे जप्त करून सदरील मोटरसायकल व दोन आरोपी एक निलेश विष्णू गायकवाड वय तेहतीस वर्ष राहणार सुभाष कॉलनी पेठ बीड, दोन शिवाजी यल्लप्पा जाधव वय चौतीस वर्ष राहणार डोंबरी तालुका पाटोदा जिल्हा बीड यांना पोलीस ठाणे बीड शहर यांच्या ताब्यात पुढील तपासाकामी देण्यात आले आहे. सदरील कामगिरी नवनीत काँवत पोलीस अधीक्षक बीड, सचिन पांडकर अप्पर पोलीस अधीक्षक बीड, शिवाजी बंटेवाड स्थानिक गुन्हे शाखा बीड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, पोलीस हवालदार आनंद मस्के, विकास राठोड, सोमनाथ गायकवाड, राहुल शिंदे, बाळू सानप, अर्जुन यादव, अशफाक सय्यद, मनोज परजणे, विकी सुरवसे, चालक नितीन वडमारे, सुनील राठोड, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.